मनसे युतीबाबत सकारात्मक, उध्दव ठाकरे यांनी जिल्हा आणि संपर्क प्रमुखांना स्थानिक नेत्यांना माहिती घेण्याचे दिले आदेश. शिवसेना आणि मनसे यांनी एकत्र यावे असे जुन्या जाणत्या शिवसैनिकांचे मत आहे आणि याबाबत काल शिवसेनेचा वर्धापन दिनाच्या सोहळ्यात उध्दव ठाकरे यांनी तुमच्या मनात जे असेल ते होईल असे शिवसैनिकांकडे पाहून म्हटलं होतं. आता मनसे आणि शिवसेनेच्या युतीबाबत उध्दव ठाकरे यांनी आपण सकारात्मक असल्याचं म्हटलं आहे. त्यातच बारा वाजता जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुखांची आज बैठक आयोजित करण्यात आली आणि या बैठकीत स्थानिक पातळीवर कोणासोबत युती करावी याचा आढावा जिल्हाप्रमुख आणि संपर्क प्रमुख यांनी घ्यावा असे आदेश उध्दव ठाकरे यांनी दिले आहेत. आपण मनसेसोबत युती करण्याबाबत सकारात्मक आहोत, परंतु याबाबत स्थानिक पातळीत काय वातावरण आहे याचा आढावा घेऊन येत्या एका महिन्यामध्ये ही माहिती घ्यावी असा आदेश उध्दव ठाकरे यांनी दिलेले आहेत. त्यासोबतच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर युती आघाडीसोबत करायची की मनसेसोबत करायची याची माहिती घेण्याचे आदेश या बैठकीत दिलेले आहेत. जिल्हा आणि संपर्क प्रमुखांनी ही माहिती स्थानिक पातळीवरील नेत्यांशी चर्चा करून एका महिन्यात कळवण्याचे आदेश उध्दव ठाकरे यांनी दिलेले आहेत. आता या दोन्ही चुलत भावांना त्यांचा पक्ष आणि अस्तित्व वाचवायचं असेल तर त्यांना एकत्र येण्यावाचून पर्याय नसल्याचं राज्यातील जुने शिवसैनिक बोलत आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.